उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सरकारने यूपीमधील तथाकथित बाहुबलींच्या अनधिकृतरित्या उभ्या असणाऱ्या गगनचुंबी इमारती जमीनदोस्त करण्यासाठी ज्या प्रकारे जेसीबीने धडक कारवाया केल्या, अगदी तशाच सक्त कारवाया आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात सुरू झाल्या आहेत. पुण्यातील वॉटर्स आणि ओरिला या पबवरती पुणे महापालिकेच्या पथकाने बुलडोझर लावून सक्त कारवाई करत त्यांच्या इमारती क्षणार्धात जमीनदोस्त केल्या आहेत. यानंतरच्या काळात महाराष्ट्रातील विविध शहरात अनधिकृतरित्या उभ्या असणाऱ्या आणि राजकीय वरदहस्तामुळे आज तागायत कुठल्याही प्रकारच्या कारवाईपासून पळ काढणाऱ्या अशा अनेक इमारतीसुद्धा बुलडोझरने जमीनदोस्त केल्या जाणार असून यामुळे देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे बुलडोझर बाबा म्हणून आता ओळखले जाणार आहेत.